दोन मुलांना मारून टाकणार, पेटवून घेणार. महिलेचा तो E-mail आणि विख्यात डॉक्टरांनी संपवलं जीवन. आपण पाहत आहोत डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्ये प्रकरणाचं कारण. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण अनेक सोशल मीडियावर पाहत आहोत की वळसंगकर यांच्या आत्महत्ये प्रकरणाचं कारण. सोलापूर शहरातील विख्यात मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी त्यांच्याच वळसंगकर हॉस्पिटलची प्रशासन अधिकारी मनीषा माने मुसळे हिला पोलिसांनी शनिवारी रात्री 11च्या सुमारास अटक केली. न्यायालयाने रविवारी तिला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मनीषाने मुलांना मारून स्वतः पेटवून घेण्याची धमकी देणारा मेल डॉक्टरांना पाठवला होता. यामुळे नैराश्य गेलेल्या डॉक्टरांनी म्हणजेच वळसंगकरांनी स्वतःचे जीवन संपवण्याचे पाऊल उचलले. फिर्यादीत या संदर्भातील तपशील देण्यात आला आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास बेडरूममधील अटॅच बाथरूममध्ये आपल्या परवाना असलेल्या पिस्तूलने डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली. प्रथित यश डॉक्टरांनी नेमके पाऊल का उचलले, हा प्रश्न साऱ्यांनाच पडला आहे. डॉक्टर वळसंगकरांच्या पार्थिवावर शनिवारी सायंकाळी अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन यांना डॉक्टरांच्या पॅन्टमधील डाव्या खिशात सुसाईड नोट सापडली. त्यामध्ये डॉक्टरांनी आपल्या आत्महत्येला हॉस्पिटलची प्रशासन अधिकारी मनीषा माने म्हणजे मुसळे यांना जबाबदार धरले. तत्पूर्वी मनीषाने डॉक्टर वळसंगकर यांना आणि डॉक्टर अश्विन यांना E-mail पाठवून उपरोक्त धमकी दिली होती. डॉक्टर अश्विन यांनी ती सुसाईड नोट शनिवारी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद केली. त्यानुसार पोलिसांनी त्याच रात्री 9:30 वाजता महिला हवालदार गवसाने यांनी मनीषाला ताब्यात घेतले. नंतर तिला रात्री 11 वाजेपर्यंत फौजदार संजीवनी भट्टे यांनी अटक केली. मनीषाने डॉक्टर शिरीष वळसंगकर व डॉक्टर अश्विन यांना जो मेल पाठवला आहे, त्याचा उल्लेख फिर्यादीत करण्यात आला. मित्रांनो, डॉक्टर वळसंगकरांना आणि डॉक्टर अश्विनना जो मेल पाठवला होता, त्यामागचं कारण काय आहे, चला पाहूया. मनीषाने डॉक्टर वळसंगकर व डॉक्टर अश्विन यांना जो मेल पाठवला होता, त्याचा उल्लेख फिर्यादीत असा करण्यात आला असून त्यामध्ये असे नमूद केले आहे की मनीषाचे अधिकार कापले, पगार कमी केला, त्यामुळे मनीषाने दोन्ही मुलं मारणार आणि पेटवून घेणार, त्याला सर्वस्व जबाबदार स्टाफ व सर्व वळसंगकर कुटुंबीय राहिले, असा धमकीभरा मेल वळसंगकरांना पाठवला होता. वळसंगकरांनी सुसाईड नोटमध्ये मनीषाचा उल्लेख कसा केला? मनीषाचा मेल आल्यानंतर व्यथित झालेल्या डॉक्टर वळसंगकरांनी सुसाईड नोटमध्ये म्हटले आहे की, ज्या माणसाला मी शिकून आजपर्यंत एओ झालो, प्रशासन अधिकारी केले आणि चांगला पगार देतो आहे, त्याने खोटारडे आणि घाणेरडे आरोप करून मला धमकावले. त्याचे मला अति दुःख होत आहे, म्हणून मी माझे जीवन संपवत आहे. मजकुरात एओ मुसळे असे नमूद केले आहे. मित्रांनो, सोलापूरच्या डॉक्टर वळसंगकरांनी का जीवन संपवलं, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.